आज इचलकरंजी महानगरपालिकेला आम्ही रस्त्यांच्या संदर्भात निवेदन देतोय. पूर्णपणे रस्ते इचलकरंजीचे खराब आहेत, दयनीय अवस्था झाली आहे आणि तोच रस्ता स्वतः दाद मागायला आला आहे. अशी प्रतिकात्मक व्यक्ती आम्ही या ठिकाणी आणले. या ठिकाणी डांबर त्या अंगात चढवल्यासारखं सलाईन चढवणं गरजेचं आहे. दाद मागण्यासाठी रस्ता आला आहे आणि या आयुक्तांना, या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, प्रशासनाला जाग यावी म्हणून आम्ही हा प्रतिकात्मक व्यक्ती या ठिकाणी आणला आहे. त्याचबरोबर इचलकरंजीमधले प्रत्येक रस्ता हा खड्डेमय झाला आहे, त्याचा प्राण चालला आहे, जीव चालला आहे आणि ते वाचवलं पाहिजे. विद्यार्थ्यांना, जे वृद्ध लोक आहेत, वाहनधारक आहेत, यांना चांगला रस्ता दिला पाहिजे आणि तो आमचा हक्क आहे. आणि तो रस्ता कोट्यावधी रुपये खर्च केल्यानंतर सुद्धा ही असली अवस्था होत असेल तर तो पैसा जातोय कुठं, त्या रस्त्याची क्वालिटी जाते कुठं, हा प्रश्न प्रत्येक सामान्य नागरिकाला पडतोय. तर आम्ही या महानगरपालिका प्रशासनाला विनंती करतोय, या महिनाभरामध्ये तुम्ही जर रस्ते सगळे चांगले नाही केलात, सगळ्या लोकांना, नागरिकांना, म विद्यार्थ्यांना जर चांगले रस्ते नाही मिळाले तर या आत्ता जर बघितला तर गणेश चतुर्थीसुद्धा खड्ड्यात गेले, खड्ड्याच्या वातावरणामध्ये गेलेला आहे. खड्ड्यामध्ये गणपती न्यावं लागलं, कितीतर गणपतीला त्या ठिकाणी अपघात झाला आहे, हे सुद्धा महानगरपालिका डोळ्याला दिसत नाही का? आता दसरा दिवाळी तशीच घालवायची आहे का? जे विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी शाळेतून शाळेला जातात सायकल घेऊन, त्या विद्यार्थ्यांना खड्ड्यामध्ये पडून अपघात घडवायचा आहे का परीक्षेच्या काळामध्ये? तर अशा वेळी लवकरात लवकर रस्ते व्हायला पाहिजेत, नाहीतर आम्ही रस्ता मेला आहे म्हणून या महानगरपालिकेनं तिकडे लक्ष दिलं नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्याचं वर्षश्राद्ध घालणार, तेरावा घालणार आणि पाचशे लोकांचं जेवण करून या आयुक्त उपायुक्तासह सर्व या ठिकाणचे अधिकारी आहेत यांना जेवायला बोलवणार, लोकप्रतिनिधींना सुद्धा आमंत्रित करणार आणि तिथं जेवण घालून या जे निषेध आहे तो आम्ही नोंदवणार.